आता चार दिवसापूर्वी अ, जुनी डोंबिवली श्रीनिवास सोसायटी अ, या ठिकाणी अ, कुठलीही कल्पना, कुठलीही नोटीस न देता एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीमध्ये जाऊन तिथे स्मार्ट मीटर बसवले. म्हणजे हा एक उदाहरण झालं. असं अनेक ठिकाणी कुठलीही नोटीस न देता हे स्मार्ट मीटर बसवून घेतात. आणि या स्मार्ट मीटरचं म्हणजे आता ते एक उदाहरण झालं की ज्याला सतराशे रुपये महिन्याला बिल होत होता आणि स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तो सत्तावीसशे रुपये झाला, म्हणजे हजार रुपये एका महिन्यामध्ये वाढला. म्हणजे नागरिकांची तिथल्या तिथे तक- तक्रार नागरिकांनी दिली त्यांना. आणि हे मीटर हे जबरदस्ती बसवलं. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का आम्ही, तुम्ही जुने जे मीटर होते, चालू मीटर सुद्धा काढून ते खोटे होते का? म्हणजे तुम्ही कुठली कुणाची सुपारी घेतली आहे की नक्की एम एस सी बी प्रायव्हेटिकेशन करायचं का तुम्हाला? की याला प्रिपेड बिल बिलिंग पद्धतीने करून घ्यायचं आहे का? या अदानीचे मीटर तुम्ही ज्या ज्या पद्धतीने आमच्यावर लादता, खऱ्या अर्थाने नागरिकांना अन्याय करता. आणि जर याच्या पुढे अन्याय करताच तुम्ही, तर याच्या पुढे या आढळलं आणि जबरदस्ती सोसायटीला कुठलीही नोटीस न देता जर तुम्ही एम एस सी बी नी जर हे अदानीचे मीटर लावले स्मार्ट मीटर, तर आम्ही पहिला त्याला ते ठोकून काढू आणि त्यानंतर एम एस सी बी कडे आणू त्याला. कारण परिस्थिती अं, एकदम आता अं, डोक्याच्या वर पाणी गेलेलं आहे. यांच्यावर वरिष्ठांनी जबाबदारी दिली आणि हे सोसायटीमध्ये अक्षरशः दम देतात जाऊन की आम्हाला कळतंय का तुम्हाला कळतंय, म्हणजे तुम्ही ते- तुम्ही का बालिश आहात का? म्हणजे आता स्पीकरवर अशा पद्धतीने उत्तर मिळतात. मी साहेबांना सांगितलं, आजच्याच त्याला नागरिकांशी उद्योग बोलतात म्हणून नोटीस काढा आणि जे मीटर तुम्ही लावलेले आहेत ते आजच्या आज बदली करून द्या, नाहीतर एम एस सी ला मनसे बसलेली आहे बाहेर तुमच्यासाठी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.